नमस्कार, मी राजू शेळके, जिल्हाध्यक्ष स्वाभिमानी शेतकरी संघटना. मी आज वर्णे पंचेचाळीस या मतदारसंघातून जिल्हा परिषद स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीला सामोरे जात असताना आज माझं जे नेतृत्व आहे सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या अडीअडचणीतनं झालेलं तयार झालेलं नेतृत्व आहे. माझी सर्व तमाम जनतेला वर्णे जिल्हा परिषद गटातील सर्व ह्यांना विनंती आहे की माझा कुठल्या नेत्याला, कुठल्या पक्षाला, कुणाला विरोध नाही आहे. फक्त माझं जे शेती मातीचं भांडण आहे ते घेऊन मला पुढे जायच्या करता म्हणून मी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या माध्यमातून आदरणीय नेते राजू शेट्टींच्या माध्यमातून गेली वीस वर्ष शेतकऱ्यांची सेवा करतोय. शेतकऱ्यांची सेवा करत असताना आपला कॅनलचा मुद्दा असू द्या, पाण्याचा नदीचा मुद्दा असू द्या, कुठला रस्त्याचा मुद्दा असू द्या आणि कुठला असू द्या, माझ्यासारखा सर्वसामान्य जनतेची सेवा करणारा कुणी उमेदवार जरी इतर कुठला असला तरी तुम्ही बेलाशक त्याला हे करा, पण एकूण जी माणसं आहेत त्या पद्धतीनं माझ्या इतकं काम करणारा कोणी उमेदवार ह्या ह्याच्यामध्ये नाही आहे. त्याचं कारण, ठोस कारण काय आहे की आपल्या सर्व हा पट्टा आहे शेतकऱ्यांचा पट्टा आहे आणि यातलं प्रमुख पीक आहे हे ऊसाचं पीक आहे. गेली वीस वर्षापेक्षा जास्त कालावधी स्वाभिमानी शेतकरी संघटना ऊसाच्या दरासाठी सातत्यानं लढा घेते. माझ्यावर शंभरापेक्षा जास्त केसेस आहेत आणि त्या नील घ्यायला, म्हणजे नुसत्या केसेस नाही तर मी तुमच्या जवळपास आठवड्यातनं दोन वेळा मला कोर्टात जावं लागतं फक्त जनतेसाठी. मला त्याचा कुठलाही त्रास वाटत नाही. फक्त आता उठून उभं राहण्याची वेळ आहे आणि माझी सर्व शेतकऱ्यांना, सर्वसामान्य शेतमजूर, कष्टकरी, माझ्या माता, आया बहिणी यांना विनंती आहे की तुम्ही सकाळी पहाटे चार वाजता माझ्या आया बहिणी उठून शेणामुतात हात घालतात आणि एक स्वच्छ दूध काढतात, पण त्या दुधाला आज किंमत मिळाली का? किंवा कांद्याची किंमत बघितली तर आमच्या पंजोबांना बी कांदा तेवढ्यालाच विकला, आजोबांनी बी तेवढ्यालाच विकला, वडिलांनी बी तेवढ्यालाच विकला, आम्ही बी तेवढ्यालाच विकतोय. मग ही परिस्थिती कधी बदलणार? हे बदलण्यासाठी म्हणून मी हे पाऊल उचललेलं आहे. तुमच्या वावरात उभ्या राहिलेल्या ऊसाच्या कांडीला मी ही किंमत मिळवून दिलेली आहे आणि आता किंमत पस्तीसशे रुपये हे संघर्ष करून मी अनेक केसेस बघून हे पस्तीसशे रुपयेपर्यंतचा टप्पा नेला आहे. माझं ध्येय उद्दिष्ट आहे की पाच हजार रुपयेपर्यंत मला हे ऊसाचा दर न्यायचा आहे जास्तीत जास्त लवकर. पण तुम्ही माझा हात बळकट केलं, चळवळीचा हात बळकट, लढणाराचा हात बळकट केलं तरच हे शक्य आहे. मी तुम्ही माझा हात बळकट केलं तर मी तुमची परिस्थिती बळकट केल्याशिवाय राहणार नाही. आणि ह्या पद्धतीनं माझ्या तमाम सगळ्या जनतेला, माईमावल्यांना विनंती आहे की आता नाही तर कधीच नाही. म्हणून शेतकऱ्यांनी ठामपणे ज्याच्या वावरामध्ये ऊसाची कांडी आहे, घरात दुधाचं भांड आहे, त्या माणसाने आमच्याबरोबर येऊन उभं राहिलं पाहिजे. त्याला किंमत मिळाली, आपल्या कुटुंबाला किंमत आहे, आपल्या समाजात पद प्रतिष्ठा सगळं राहणार आहे. नाहीतर बँकेत सुद्धा आपल्या पद्धतीनं तितकी बँक सुद्धा विचारत नाही, पैसा खिशात नसल्यानंतर कुणी विचारत नाही. ते देण्याचं काम मी इथनं पुढेही करत राहणार.
आत्ता चालू असलेल्या धामधुमीत आमच्यापर्यंत असं समजतं आहे की इतर पक्ष तुम्हाला साथ देत आहेत किंवा साथ देणार आहेत, याबद्दल तुम्ही काय सांगाल?
नाही, मला तर मी सगळ्यांनाच विनंती केलेली आहे की शेती मातीच्या प्रश्नावर फक्त शेतकऱ्यांचा कळवळ नाही, माझं कर्जमुक्ती किंवा बाकीचे काही आता ज्या अजेंड्यावर विषय आहेत कर्जमुक्तीचा, की जे सरकार म्हणतंय वारंवार कर्ज मा कर्ज सातबारा कोरा कोरा, पण करत नाही.
हं.
ते करण्यासाठी सर्व पक्षीयांना माझं आव्हान आहे की त्यांनी आम्हाला पाठबळ दिलं पाहिजे. आम्ही सातत्याने ते प्रश्न पटलावर घेऊन सातत्यानं भांडतोय आणि ह्याच्यातला अजेंड्याचा प्रश्न मी नुसतं काही शेतीसाठी नाही, त्या शेतकऱ्याच्या मुलांच्या आरोग्याचा विषय असू द्या, शेतकऱ्यांचा आरोग्याचा विषय आहे, शेतकरी पेन्शन मिळाली पाहिजे, हे माझ्या अजेंड्यावरचे विषय आहेत. शेतकरी कर्जमुक्त झाला पाहिजे, शेतकरी स्मॉल स्केल उद्योगाच्या माध्यमातून जाळं निर्माण करून तो उद्योजक झाला पाहिजे, तरच शेतकऱ्याचं बदल, नुसती शेती करून बदल होणार नाही हे आम्हालाही मान्य आहे. पण आता छोटे छोटे उद्योग व्यवसाय ह्या माध्यमातून जागरी प्रोजेक्ट आहेत, काय स्मॉल स्केल उद्योगाच्या माध्यमातून काही उद्योग येणार आहेत, त्या सगळ्या गोष्टी आपण. आणि सगळ्यात मोठ्याचं पायाभूत सुविधा आपल्याकडे नैसर्गिक साधन संपत्ती प्रचंड आहे, पण परत परत आणखीन वाटतं की भीती वाटते आहे की सर्वांनी एकदा शेतकऱ्याच्या हितासाठी म्हणून आम्हाला जो कोणी पाठिंबा देईल त्याचं आम्ही स्वागतच करणार आहे. आणि आमचा प्रयत्नही चालू आहे. आम्ही अनेक जणांना उमेदवार या नात्यानं विनंती करतोय की लोकशाही टिकवण्यासाठी म्हणून मी पहिल्याच दिवशी फॉर्म भरताना आव्हान केलेलं आहे सर्व पक्षीयांना की लोकशाही हितासाठी म्हणून आज फार विचित्र परिस्थिती आली आहे, सगळे सगळीकडे बघताय आपण प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून, परंतु विचित्र परिस्थिती आहे तर आम्हाला सगळ्यांनी पाठिंबा द्यावा अशी आमची नम्र विनंती आहे आणि ते देतील असा विश्वास सुद्धा माझ्या मनामध्ये हळूहळू हळू दृढ होत चाललाय. लोकशाही टिकवण्यासाठी ते गरजेचं आहे.
आज सगळीकडे एकच आहे की पैशाचा वावर. सगळ्या निवडणुकी महानगरपालिका बघितल्या, इतर निवडणुका बघितल्या की पैशाचा महापूर आहे. त्यामध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटना कितपत आपलं ही करणार आहे?
हे मी जो एक प्रतीक आहे का नाही उमेदवारी माझी, ते सर्व पक्षातील सर्वसामान्य गरीब कार्यकर्ता जो निष्ठेनं काम करतो का नाही त्याचं प्रतीक मी आहे स्वाभिमानीचा. कारण आज प्रत्येक भारतीय जनता पार्टी, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी किंवा इतर सर्व पार्टी असतील त्याच्यामध्ये गरीब कार्यकर्ता कोण ना कोणतरी सामाजिक क्षेत्रात काम करत असतो. पण उद्या मग ज्याच्याकडे पैसा आहे त्यानंच करायचं का निवडणुका, त्यानंच लढायच्या का? तुमच्याकडे बुद्धी कौशल्य असणं किंवा समाजाचे प्रश्न सोडवलं ह्याला काय महत्व नाही का? मग ते करण्यासाठी गरीब गोरगरीब कार्यकर्त्याचा ह्या ह्याच्यावर विश्वास बसण्यासाठी म्हणून राजू शेळके हा निवडून येणं गरजेचं काय आहे, तर गरिबाचा बी राजकारणावर विश्वास टिकला पाहिजे. यासाठी माझं तमाम पक्षातल्या कार्यकर्त्यांना आव्हान आहे की तुम्ही माझ्याबरोबर बळकटीनं उभं राहिलं पाहिजे. माझी ही भविष्यातली क्रांती आहे, तुम्हालाही समाजामध्ये त्या पक्षामध्ये किंमत मिळणार आहे. जर माझी शंभर टक्के माझा विजय हा तुमचा सर्वसामान्य कार्यकर्त्याचा सर्व पक्षीयांचा विजय आहे.